सी चोवीस तास वाहिनीच्या Talktime या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण आलो आहोत अकोले शहरातील शनी मंदिर चौक या ठिकाणी. या ठिकाणी मी तुम्हाला काही चालता चालता प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं बोलता बोलता मिळवण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. तर चला तर मग सुरू करूया आज आपल्या कार्यक्रमाला, ज्याचं नाव आहे Talktime. चला तर मग माझा मित्र आता इथं आहे, मी त्यांना विचारतोय पहिला प्रश्न. नमस्कार. अहो पळू नका, मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. घाबरू नका, घाबरू नका, मी तुम्हाला काय जगा व्यतिरिक्त जास्त असा हसू नका, हसून घ्या, तुम्हाला काय हसत असेल काय घाबरू नका, मी तुम्हाला जनरल नॉलेजचा प्रश्न विचारणार आहे.
आवरत नाही.
घाबरून जाऊ नका तुम्ही, घाबरायचं काही कारण नाही. तुमचं नाव सांगा फक्त.
शुभम साबळे.
शुभम साबळे हे आपल्या सोबत आहेत, मी त्यांना विचारतो पहिला प्रश्न. तुमच्या अकोल्याचा, अकोले तालुक्याचा पिनकोड काय?
बेचाळीस सव्वीस झिरो एक.
बेचाळीस सव्वीस झिरो एक. काय वाटतं, बरोबर आहे का उत्तर? का बरोबर आहे का? बरोबरच आहे. पहिल्या प्रश्नाचं यांनी एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे. अभिनंदन राव, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे. हसता हसता तुम्ही उत्तर दिले, काही हरकत नाही. मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारू का आता? अहो, तुम्ही चार प्रश्नाची जर उत्तरं दिली ना, तुम्हाला मिळणार आहे पाच ग्रॅम चांदीचं नाणं. त्यामुळे तुम्ही एकदम कॉन्फिडेंटली राहा. तर मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो. अकोल्याचा तुम्ही पिनकोड सांगितलाच आहे, चला तर मग राजूरचा पिनकोड काय?
बेचाळीस सव्वीस झिरो एक.
बेचाळीस सव्वीस झिरो एक. शुअर, डेफिनेटली, कॉन्फिडेंटली, एकदम विचारून घ्या कोणालाही.
बरोबर.
बरोबर आहे का? अजून कोणाला विचारायचं आहे का? बेचाळीस सव्वीस झिरो एक राजूरचा पिनकोड लॉक किया जाय. बघा बरं का, हसून घ्या तुम्ही, हसून घ्या, घाबरू नका तुम्ही.
हो.
उत्तर एकदम कन्फर्म सांगा. काय वाटतं तुम्हाला उत्तर?
बरोबर.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. बेचाळीस सव्वीस झिरो आहे फक्त अकोल्याचं आहे, राजूरचं नाहीये, राजूरचं नाहीये हो.
तालुक्याचा आहे पूर्ण.
नाही हो, राजूरचा पिनकोड वेगळा येतो. जसा आमच्या संगमनेरचा चारशे बावीस सहाशे पाच हा पिनकोड आहे, तसाच घुलेवाडीचा वेगळा आहे, चारशे बावीस सहाशे आठ हा घुलेवाडीचा आहे. असं आहे ते. काय हरकत नाही. चला, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर चांगला देण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी तुमचे अभिनंदन. तर सर्वांसाठीचा नवीन प्रश्न पुन्हा एकदा, तुमच्या अकोल्याचे अकोल्याचे विद्यमान आमदार कोण? ज्यांना उत्तर येतं त्यांनी फक्त हातवर करायचं आहे. तुम्हाला येतं उत्तर? उत्तर येतं तुम्हाला? तुमचं नाव सांगा.
विलास तोरकडे.
विलास तोरकडे. तुम्ही काय करता सर?
दुकान आहे भांड्याची.
दुकान आहे का? काय हरकत नाही. तुम्हाला प्रश्न समजलाय? अकोल्याचे तुमचे विद्यमान आमदार कोण म्हणजे सध्याचे?
वैभवराव पिचड.
वैभवराव पिचड. बरोबर आहे का उत्तर? शुअर?
सुवर.
कस काय गॅरंटी कस काय देऊ शकता तुम्ही वैभवराव पिचड आहेत म्हणून?
नाही, काय प्रश्न? हा, तेच ना, वैभव पिचड.
नाही, बरोबर ना?
हा.
अहो बरोबरच आहे, एकदम बरोबर. तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. विचारू तुम्हाला मी आता दुसरा प्रश्न. तर दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असं आहे, अकोले हे तुमचं जे अकोले, अकोल्याचे तहसीलदार कोण? करा विचार करा, विचार करा, अकोल्याचे तहसीलदार कोण?
तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अचूक दिले. दोन, तीन आणि चार प्रश्नांचे जर उत्तर दिले तर तुम्हाला मिळणार आहे सौभाग्य अलंकार यांच्याकडून पाच ग्रॅम चांदीचं नाणं. अकोल्याचे तहसीलदार कोण? येतं तुम्हाला त्याचं उत्तर?
नाही.
करा विचार करा, तुमच्याकडे थोडा वेळ आहे अजून.
प- काय?
अकोल्याचे तहसीलदार कोण?
म, पवार.
पवार, कैलास पवार.
कैलास पवार.
शुअर आहे तुम्ही?
शुअर.
हा, लॉक करू का?
शुअर. लॉक.
एकदम लॉक, लॉकच आहे. मग त्याचं उत्तर एकदम बरोबर आहे. तर तोरकडे साहेब, तुमच्यासाठी आता तिसरा प्रश्न असा आहे. अगस्ती ऋषी, आपले अगस्ती जे दैवत आहे, अगस्ती ऋषी मूळचे रहिवासी कुठले? तुमच्या गावा संदर्भातच हा प्रश्न आहे. तुम्ही दोन प्रश्नांचे उत्तर अचूक दिलेले आहे. अगस्ती ऋषी मूळचे रहिवासी कुठले आहेत?
इन
करा विचार करा, तुम्हाला उत्तर येणार आहे, मला खात्री आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही दोन प्रश्नांचे अचूक उत्तर दिलेले. अगस्ती ऋषी मूळचे रहिवासी कुठले? येत आहे तुम्हाला उत्तर? येतं, विचार करा, येईल तुम्हाला उत्तर. अगस्ती ऋषी मूळचे रहिवासी कुठले?
नाही.
तुम्ही आणखी या दोन प्रश्नांची उत्तरं दिली तर तुम्हाला मिळणार आहे सौभाग्य अलंकार यांच्याकडून पाच ग्रॅम चांदीचं नाणं. येतंय उत्तर तुम्हाला? येतंय उत्तर? अगस्ती ऋषी मूळचे रहिवासी कुठले? तुम्हाला वेळ तीसच सेकंद.
विंध्य विंध्य पर्वत.
विंध्य पर्वत? नाही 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 नाही.
नाही.
तर सर्वांसाठी पुन्हा एक नवीन प्रश्न आहे. अगस्ती ऋषी, अगस्ती ऋषींच्या पत्नीचे नाव काय?
लोपामुद्रा.
येतं तुम्हाला उत्तर? एक मिनिट, हा सांगा त्याचं उत्तर.
लोपामुद्रा.
लोपामुद्रा, बरोबर आहे का?
हो.
अभ्यास आहे तेवढा तुमचा. तुम्ही इथलेच का प्रॉपर?
हो.
मग बरोबर असणार उत्तर. हे इथले प्रॉपर म्हणलं, यांचं उत्तर एकदम तेवढं प्रॉपर बरोबर आहे. अगस्ती ऋषींच्या पत्नीचे नाव यांनी एकदम बरोबर दिलेलं आहे. सर तुमचं नाव काय?
वाकचौरे चंद्रकांत.
वाकचौरे चंद्रकांत यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं. सर तुम्ही काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे. अहो त्याच्यामुळे त्याच्यामुळे सरांनी एकदम अचूक उत्तर पहिल्या प्रश्नाचं दिले. सर मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो आता. भंडारदरा धरण, भंडारदरा धरण कोठे उभे करावे आणि या जागेचा शोध कोणत्या साली लागला? भंडारदरा धरण कोठे उभे करायचे, त्या जागेचा शोध कोणत्या साली लागला?
एकोणावीसशे सहा.
एकोणावीसशे सहा. नाही, याचं उत्तर हे चुकीचं आहे. तुम्ही विचार करा सर, तुम्हाला येईल याचं उत्तर.
एकोणावीसशे सव्वीसला धरण पूर्ण झाले.
भंडारदरा धरण कुठे बांधायचे या जागेचा शोध कोणत्या साली झाला?
साली काही इंजिनियर पाहिजे होता आपले, इंजिनियर नाही,
साल पाहिजे आपल्याला, साल कोणत्या साली त्या जागेचा शोध लागला की ज्या ठिकाणी भंडारदरा धरण आता बांधायचं निश्चित झालंय?
नाही सांगता येत.
नाही सांगता येणार, काही हरकत नाही. सरांनी पहिल्या प्रश्नासाठी एकदम अचूक उत्तर दिले होतं, त्यासाठी सर तुमचं खूप खूप अभिनंदन.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
आर बी वरपे.
आर बी वरपे. मॅडम, तुम्ही काय करता?
मी इथे अकोला डेपोला आगार व्यवस्थापक आहे.
अरे बापरे, मॅडम अकोले डेपोचे आगार व्यवस्थापक आहे त्यांना. मॅडम, मी तुम्हाला तोच प्रश्न विचारतोय की आपल्या महाराष्ट्राला वरद वरदान लाभलेलं नैसर्गिक वरदान कळसुबाई हे शिखर, या शिखराची उंची किती?
I think आठशे अठ्ठेचाळीस मीटर.
आठशे अठ्ठेचाळीस मीटर. तुमच्या मते, तुमच्या विचारानुमते
नाही नाही, आठशे आठशे अठ्ठेचाळीस मीटर.
हा बरोबर आहे असं तुम्हाला वाटतंय का उत्तर आहे?
हो,
काय वाटतं मॅडम तुम्हाला? नाही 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 नाही, हे उत्तर चुकलेलं आहे मॅडम, हे उत्तर चुकीचं आहे, उत्तर चुकीचं आहे.
ninety nine point ninety nine percent correct आहे सर.
तर सर्वांसाठी पुन्हा एक नवीन प्रश्न आहे, ज्यांना कोणाला उत्तर येत असेल त्यांनी फक्त हातवर करायचं आहे. अकोला, हे जे आपला अकोला आहे, या अकोल्याचा पिनकोड काय? येतंय सर तुम्हाला उत्तर? अरे वा, यामध्ये आहे. सर तुमचं नाव सांगा,
अमन मुस्ताक तांबोळी.
पूर्ण नाव सांगा.
Aman Mushtaq Tamboli.
Aman Mushtaq Tamboli आपल्यासोबत उपस्थित आहे. मी त्यांना तो प्रश्न विचारतोय की अकोल्याचा पिनकोड काय?
Four two two six zero one.
Four two two six zero one, चारशे बावीस सहाशे एक.
सहाशे.
बरोबर आहे का?
बरोबर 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 आहे.
पहिले आहे का उत्तर बरोबर ना? बरोबर उत्तर यांनी पहिल्या प्रश्नाचं दिलेलं आहे, त्यासाठी सर तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला दुसरा प्रश्न विचारू मी, तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर तुम्हाला सौभाग्य अलंकार अकोले यांच्याकडून मिळणार आहे पाच ग्रॅम चांदीचं नाणं. तर विचारू सर मी तुम्हाला दुसरा प्रश्न?
विचारा ना सर.
ओके, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, कोणत्या पर्वतरांगेत कोणत्या पर्वतरांगेत आपला अकोला तालुका आहे?
सह्याद्री.
सह्याद्री. बरोबर उत्तर आहे. लॉक करू? लॉक. दुसऱ्या प्रश्नाचं यांनी उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. सर तुमच्या दुसऱ्या प्रश्नासाठी दिलेल्या उत्तरासाठी अभिनंदन. तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो मी आता, तयार आहात तुम्ही तिसऱ्या प्रश्नासाठी? ओके, आता सरांसाठी तिसरा प्रश्न, राजूरचा, अकोला शेजारचं जे राजूर आहे त्या राजूरचा पिनकोड काय? येतोय तुम्हाला उत्तर?
बेचाळीस सव्वीस दहा.
बेचाळीस सव्वीस दहा. उत्तर कोणीही फोडायचं नाहीये, उत्तर कोणीही फोडायचं नाही. ज्यांना उत्तर येत असेल मी त्यांना विचारणार आहे, सरांना विचारलेला आहे मी प्रश्न. येतोय तुम्हाला उत्तर?
बेचाळीस सव्वीस झिरो चार.
बेचाळीस सव्वीस झिरो चार बरोबर उत्तर आहे. लॉक करून टाकू. लॉक, एकदम लॉक. तिसऱ्या प्रश्नाचं यांनी एकदम अचूक उत्तर दिलेलं आहे, जोरदार टाळ्या. तांबोळी सर, आता तुमच्यासाठी चौथा प्रश्न आहे, विचारू?
विचारा.
ओके. दहा डिसेंबर एकोणावीसशे सव्वीस साली कोणाच्या हस्ते भंडारदरा धरणाचे उद्घाटन करण्यात आले?
आता एकोणावीसशे सव्वीसमध्ये ब्रिटिश असणार आणि त्याचं उत्तर मला वाटते सर विल्सनच.
हा हा शुअर आहे तुम्ही?
हम्म, हम्म.
विल्सन हे त्या भंडारदरा धरणाचं तेव्हाच नाव आहे, पण आपल्याला त्या भंडारदरा धरण उद्घाटन केलेल्या व्यक्तीचं नाव अपेक्षित आहे, जो तुमच्यासाठी विचारलेला हा चौथा प्रश्न आहे, फायनल प्रश्न आहे तुमच्यासाठी, ज्या ठिकाणी तुम्ही सा पाच ग्रॅम चांदीचं नाणं तुम्ही जिंकणार आहात. शुअर आहे तुम्ही या उत्तराशी?
हो, शुअर.
काय उत्तर आहे?
Sir Wilson.
Sir Wilson. Sure, lock करू? सॉरी सर, तुम्ही चुकीचं उत्तर दिलेलं आहे, हे उत्तर याचं नाहीये. काही हरकत नाही. तांबोळी सरांनी आपल्याला तीन प्रश्नांची अचूक उत्तरं दिली होती, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद तांबोळी सर. जगातील सर्वात मोठी नदी कोणती?
मोठी की लांब?
हा मोठी लांब एकच कोणती?
नाईल नदी.
नाईल नदी. उत्तर बरोबर आहे वाटतंय तुम्हाला? लॉक करू का? बरोबर असेल. बरोबर दिलेलं आहे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बोर सरांनी एकदम बरोबर दिलेलं आहे. बोर सर, तुमच्यासाठी आता दुसरा प्रश्न आहे. राष्ट्रगीत, आपल्या भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? जन गण मन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर. बरोबर आहे का उत्तर? असेल का? एकदम नक्की? ठीक आहे सर. दुसऱ्याही प्रश्नाचं बोर सरांनी एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर, तुमचे अभिनंदन. राज्यातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? तुम्ही दोन प्रश्नांची अचूक उत्तरं दिलेली आहे. तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं जर तुम्ही अचूक उत्तर दिलं तर तुम्हाला सौभाग्य अलंकार अकोले यांच्याकडून पाच ग्राम चांदीचं नाणं मिळणार आहे. हा, तर तुम्ही त्याचं उत्तर सांगा मला.
पोलीस महासंचालक.
पोलीस महासंचालक. तिसऱ्या प्रश्नाचं आहे तुमचं उत्तर तुम्ही मला दिलेलं आहे. अचूक आहे, अचूक आहे, अचूक आहे उत्तर. मी तुम्हाला सांगतोय की तिसऱ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर अचूक दिलेले आहे. तर सर, तुम्ही तीन प्रश्नांचे अचूक उत्तर दिलेले आहे. तुमच्यासाठी आता चौथा प्रश्न आहे. चौथा प्रश्न तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. सव्वीस अकरा सव्वीस अकरा हा मुंबईवर झालेला दहशत दहशतवादी हल्ला माहिती तुम्हाला? या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले दोन अधिकारी कोणते?
विजय साळसकर आणि अशोक कामटे.
विजय साळसकर आणि अशोक कामटे. उत्तर बरोबर आहे ना?
हो, नक्की बरोबर आहे.
बरोबर आहे. चारही प्रश्नांची बोर सरांनी एकदम अचूक उत्तरं दिलेली आहे. सरांसाठी जोरदार टाळ्याही वाजतायत. बोर सर हे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे विजेते ठरलेले आहेत. इथे वेळ झालेली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिंदास्त. विश्रांतीनंतर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर आजच्या आपल्या Talktime या कार्यक्रमाचे विनर ठरलेले आहेत किरण बोरसर. तर आपल्यासोबत आता उपस्थित आहे सौभाग्य अलंकारचे पंकज मसे. त्यांना विचारतोय मी, सर तुम्हाला काय वाटतं आजच्या आपल्या कार्यक्रमाचे पहिले विनर, तुमच्या इथल्या कार्यक्रमाचे पहिले विनर ठरलेले आहेत किरण बोरसर, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय सर?
मला अतिशय आनंद होतोय की गेल्या दीडशे वर्षापासून ही गाजलेली ही सौभाग्य अलंकार ही परंपरा आज या महिला गृहांसाठी जी चालू आहे, तर हे किरण बोर जे आहेत तर त्यांना जे पारितोषिक चार प्रश्नांचं जे पारितोषिक पारितोषिक भेटलं आहे तर त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
तर आपल्यासोबत आता आहेत सौभाग्य अलंकारचे प्रोपरायटर भगीरथ मसे. यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमाचा विनर जे ठरलेले आहेत किरण बोर यांना चांदीचं नाणं सुपूर्द करावं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
खूप जोरांचा आणि जोरात अशा टाळ्यांचा वर्षाव किरण भोर यांच्यावर होतोय. यांनी जिंकलेल्या आजच्या चांदीच्या नाण्याबद्दल त्यांना देण्यात येतोय भगीरथ मसे यांच्याकडून सौभाग्य अलंकारतर्फे पाच ग्रॅम चांदीचं नाणं. अं, किरण भोर सर, काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही आज पाच ग्रॅम चांदीचं नाणं जिंकलेलं आहे तुमच्या ज्ञानाच्या बळाच्या जोरावर, काय वाटतंय तुम्हाला याची याच्याविषयी तुम्ही काय मनोगत व्यक्त करू शकता?
धन्यवाद सर. अ, सौभाग्य अलंकाराच्या वतीनं जी चो सी चोवीस तास या वाहिनीनं जो कार्यक्रम घेतला तो अतिशय छान असा कार्यक्रम आहे. त्यामध्ये विचारले जाणारे प्रश्न आसपासचे किंवा इतर भौगोलिक ज्ञान किंवा इतर बऱ्याचशा ज्ञानावर आधारित आहे. अशा असे कार्यक्रम अजून भरपूर व्हावेत असं मला वाटतं.
अजून काय वाटतंय सर तुम्हाला याबद्दल? काय हरकत नाही. किरण भोर यांना खूप आनंद झालेला आहे. त्यांच्या आनंदापोटीपायी ते जास्त बोलू शकत नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला सर्व काही सांगून जातोय. किरण भोर सर, तुम्हाला सी चोवीस तास वाहिनीतर्फे खूप खूप अभिनंदन. अकोले शहरात रंगला आजचा Talktime कार्यक्रम. तर तुमच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम घेण्यासाठी खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. तर इथे वेळ झालेली आहे आता थांबण्याची. मी येणार आहे तुमच्या भेटीला पुढच्या कार्यक्रमात, पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.